वा. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय, कारण मनुष्य देही जन्माला जो परमात्माशी निगटला महाराज एवढा अलभ्य लागू झाला आणि पितरे मानिला उत्साह. कळाला का महाराज? होते पितरांचे मनोरथ, पुत्र होईल हरिभक्त आणि कुळ उद्धरील समस्त, परी विषयी प्रतिहत तिने केले. महाराज पुत्र जन्मावैसा गुंडा गुंडा गुंडा, हम्म चोरी करणार नाही बरं का, हा गुंडा, आणि तो त्रिलोकी लावील झेंडा. कळालं ना महाराज? एकच लेकरू जन्मावं. हा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयांचा हरीख वाटे देवा. महाराज त्याला आनंद वाटतो बरं का. कसं आहे, देवाला सुद्धा आनंद वाटते हो. देवाकडे कसं आहे महाराज, आपण जर भजन करायला लागलो का नाही महाराज, देवालाही आनंद वाटतो हो महाराज. तुम्ही भजन करू लागलं का नाही महाराज, तुम्ही करून बघा. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध आणि माझी आत्मचर्चा विषेद उदंड गाती. महाराज देवाच्या नावाचं जर चिंतन करू लागलेला महाराज आनंद वाटतोय देवाला, देवाला पुरस्फुरण येतो. न म्हणो हा नामचिंतन करणाऱ्याच्या तोंडाकडे देव बघतो बरं का. कारण कसं आहे, तुका म्हणे त्यांना गोडी कीर्तनाची नाही अनिकाची प्रीती ऐसी, दुसरं काहीच आवडत नाही माझ्या पांडुरंगाला. प्रेमानं भावे हरिनाम घेशी आणि तुझी चिंता ते अशी नको भेद करू कोणत्या गोष्टीचा आणि पती लक्ष्मीचा जाणत असे. म्हणून महाराजांना सांगितलं वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे, वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे महाराज गळ्यामध्ये माळ असावं. धन्य आम्ही जन्मालो महाराज कसं आहे, तरीच जन्मा यावे आणि दास विठोबाचे व्हावे, नाही तरी काय थोडे स्वान सुकुरे बापुडे. महाराज म्हणले तुम्ही मनुष्य जन्माला आल्यानंतर महाराज देवाचा दास व्हा. देवाला सांगा त्राहे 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 आणि मग कृपा दृष्टी पाहे. देवाला सांगावं देवा मी चुकलेला आहे, माझ्यावर कृपा करा आणि मला नामचिंतन करण्याची गोडी लागू द्या, माझ्या मना लागू चाळा, मला छंद लागू द्या, मला देवाच्या नामाचा त्या ठिकाणी अट्टहास उजळ पडू द्या, अशा प्रकारचं करा. आणि त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी मला ते एक ब्रीद म्हणून गळ्यामध्ये माळ बघा. कसं आहे, तुका म्हणे त्यांचे भारे आणि देव तुमच्या, कसं थोडं चुकलं तुमचं, बरोबर आहे काय आपल्याला होत असते मला, कसं आहे अर्थाविन कोणी पासून काय असं होते, बरोबर आहे, माफ करा मला, बरोबर आहे. कसं आहे, तुका म्हणे त्यांचे भारे आणि देव तुमच्या स्मरणी स्मरे. त्याचा अर्थ असा आहे, स्मरण म्हणजे अहो तुम्ही जर स्मरण केला देवाचं, हा कृष्णा धाव रे लवकरी, संकष्ट पडले भारी हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी म्हणल्याबरोबर पांडुरंग परमात्मा धावून आले. पण कसं आहे, अखंड वाचे पुढा भोजे, नाम नाचत असे माझे, जे जन्म सहस्र ओळंगी जण एके वेळे यावया. आता आम्ही कसं आहे महाराज, पडता जड भारी दासी आठवावा हरी, आणि मग होऊन दी सीन आड घाली सुदर्शन. आपल्याला जव सुखी असे बरवा म्हणा की या बघ, हा सुखी असे बरवा तो मानीभूताचा हेवा, आणि आडलिया म्हणे देवा धाव धाव. आता आम्ही सुखानं झालं की नाही, आमचा लेकरा बाळाचा संसार चांगला आहे, कशाला जायचं रे, काय देवानं कमी केलंय, आनंद आहे ना. हा, दुःख घडलं मग देवाकडे गेलं महाराज, मग मग धाव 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 असं नाही महाराज. सतत देवा देवाचं जर चिंतन केलं ना महाराज, त्यांचं त्या ठिकाणी प्राप्त होते. म्हणून महाराजांना सांगितलं, धन्य आम्ही जन्मालो आणि दास विठोबाचे झालो. आम्हाला धन्य झालेलं आहे, दास विठोबाचे झालेलं आहे आणि पूर्ण आयुष्य आमचं देवाच्या संगतीमध्ये लागलेलं आहे. अभंगाचं तिसरं.
आयुष्याच्या साधन, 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 आयुष्याच्या साधन. सच्चिदानंद पदवी गेले, सच्चिदानंद पदवी गेले, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो. सच्चिदानंद.